आधुनिक विज्ञानाच्या या जगात जगताना चांगलं एक तणावमुक्त आरोग्य, शारीरिक आणि मानसिक आरोग्याचं संतुलन राखूनच आपल्याला मिळू शकतं. म्हणूनच सुप्रसिद्ध शिवशाहीर डॉक्टर विजय तनपुरे आपल्यासाठी घेऊन आले आहेत तीन दिवसांचे खास शिबिर. चला रिलॅक्स होऊया, आयुष्याचे संतुलन.
जरी उभं राहायला त्रास होत असला तरी समाज मनाला उभं करण्याचं काम करणारे विजय तनपुरे महाराज यांचं हे काम त्यांना मुजरा करावा, त्यांना सलाम करावं, त्यांना प्रणिपात करावा, प्रणाम करावा असं आहे. आणि म्हणून मी त्यांचा फॅन आहे.
या शिबिरामध्ये आपण शिकू शकता मानसिक आणि शारीरिक आरोग्य सक्षम कसे करावे, शारीरिक संतुलन, मानसिक संतुलन, बौद्धिक संतुलन, सामाजिक संतुलन, आध्यात्मिक संतुलन, भावनिक संतुलन, आर्थिक संतुलन. प्रत्येकाच्या आयुष्यातील या सर्वात महत्त्वाच्या सात स्तंभांमध्ये संतुलन आणणे आपण शिकू शकता. चला रिलॅक्स होऊया, आयुष्याचे संतुलन या शिबिरातून. या तीन दिवसीय शिबिरामध्ये आहे राहण्याची लक्झरियस रूम सुविधा, पौष्टिक जेवणाची सुविधा. डॉक्टर विजय तनपुरे यांनी स्वतःच्या आयुष्यात साध्य केलेली आहे स्वयंशिस्तीची कला आणि हाच त्यांचा प्रवास आपणा सर्वांना त्यांच्यासोबत शिकण्याची ही आहे संधी.
मित्रांनो, पहिल्यांदा मी बावीस महिने हे करतोय. त्याच्यानंतर एकशे ऐंशी दिवस मी स्वतःवर सराव केला, एकही दिवस न बुडवता. त्याच्यासाठी कार्यक्रम बंद केले, गावाला जाणं टाळलं आणि आता मी तुम्हाला शिकवण्यासाठी एकदम तयार झालोय. जय शिवतंत्र.
चला एक आदर्श आणि संतुलित आयुष्य जगायला शिकूया. शिबिरामध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर दिला आहे.